विधानसभा निवडणूक लढवायची की नाही यावरती मनोज जरांगे पाटलांनी भूमिका स्पष्ट केली आहे. बघूयात नेमकं जरांगे काय म्हणले आणि त्यांचा पुढचा प्लॅन काय असणार आहे.
व्हायला इकडंच वापस येणार आहे मी. संभाजीनगरहून गेवराई पाडळशिंगी मार्गे मादळमोही मातोरी असाच यात्रेच्या दर्शनानिमित्त मी आता निघालो आहे लगेच.
पाटील साहेब, ज्या गावात तुम्ही चालला, याआधी हाके सरांचा दौरा होता, त्यावेळेस त्या ठिकाणी दगडफेक, जाळपोळ, लाठीचार्ज या सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. तुम्ही तिथं आता जाताय, नेमकं काय परिस्थिती उद्भवेल, काही शंका आहे का?
नाही नाही नाही, ते काय ते विषय आता काय आपण काय काढायचं आहे, ते छगन भुजबळचं काम आहे, ते तसलं दंगली घडून आणायचं. आम्हाला काय ते मराठ्यावर गोरगरिबावर अन्याय करायचं बघतोय. आणि ते मूळ गाव आहे आम्हाला, यात्रा आहे तिथं प्रत्येकजण जातो, तर दर्शनाला जाणार आहेत आणि त्याचा आणि याचा काय संबंध आहे?
पण आता उपोषण सोडून 3-4 दिवस झाले, सरकारतर्फे काही अजून बोलणं झालंय का? सरकारचं काही माहिती तुम्हाला दिली?
नाही नाही नाही, सरकारचं बोलणं पण नाही झालं. आणि आता सध्या पावसानं खूप पूर आलेला आहे, त्यामुळं सरकारही त्यात बिजी आहे. आपणही त्यांना अशा वेळेस ज्यावेळेस जनता अडचणीत असते त्यावेळेस आपण बी डिस्टर्ब करायचं नसतं आणि आम्ही कधी करत पण नाही. तुला ते आम्हाला डिस्टर्ब करतात पण आम्ही त्यांना करत नाही आहे.
पाटील साहेब, विधानसभेचं आता जवळपास सगळ्याच पक्षांनी तयारी सुरू केलेली आहे. राज ठाकरे स्वबळावर जवळपास 250 जागा लढतायत, सगळ्यांनीच आपापले पत्ते खोलायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही तुमची रणनीती कधी सांगणार आहात आणि कशी असणार?
29 ऑगस्टला मराठा समाज सगळा एकत्र येणार राज्यातला, आम्ही तिथं ठरवणार 288 लढायचे का 288 पाडायचे, या भूमिकेवरती आम्ही समाज येणार आहे. शेवटी मराठ्यांशिवाय कोणालाही सत्ता हस्तगत करता येणार नाही.
म्हणजे तुमच्याशिवाय कुणाला सत्ता हस्तगत करता येणार नाही, म्हणजे मराठ्यांच्या मतांशिवाय.
पाडापाडी करणार आम्ही. आमच्यावर जर अन्याय झाला, आम्हाला जर आरक्षण दिलं गेलं नाही, आमच्या मागण्या जर पूर्ण अंमलबजावणी त्याची झाली नाही मंजूर करून, तर आमच्या पुढं पर्याय काय? कोणी सांगावं आमच्या पुढं काय पर्याय? मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं हे आम्ही वारंवार सांगतो. जर त्यांना हे कळत नसलं तर आमच्या पुढं गोरगरिबांना देणारं बनवल्याशिवाय, सत्तेत घातल्याशिवाय आमच्या पुढं पर्याय नाही. त्यामुळं आम्हाला पाडायचे 288 का उभा करायचे याच्या निर्णयावरती यावं लागणारे नाविलाजानं सरकारने आम्हाला नाविलाज केला आहे.
सगळे पक्ष आता निवडणुकीच्या तयारीला लागलेत, कोण कुणासोबत आघाडी करणार, कोण कुणासोबत जाणार, याच्या चाचपण्या सुरू झालेल्या आहेत.
मग मनोज जरांगे पाटील कुणाचा आधार घेणार आहेत? कारण काय, आंबेडकर पण तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आहेत, मुस्लिम मतांचे ओबीसी तुमच्यासोबत पॉझिटिव्ह आहेत किंवा 18 पगड जातीतील छोटे मोठे नेते तुमच्यासोबत यायला तयार आहेत. तर तुमचं गणित कसं असेल? सगळं जर तुम्ही सांगत नसणार रणनीती, पण मोटामोटी तर सांगता येईल की तुम्हाला काय करायचं.
नाही, आता काय असतं, ज्याच्या त्याच्या वैयक्तिक विचारावर विषय. आता आपले गोरगरीब, आपला समाज, आपल्या जातीचे गोरगरीब लोक, वंचित, गरजवंत यांना मोठं करायचं असेल तर आपण एक विचारानं आलं पाहिजे. पण तो ज्याचा त्याचा विचार, आता ज्याने त्यानं कसा विचार करायचा आहे, समाजाचा करायचा आहे की कोणाचा करायचा हे आपण ठरवायचं. परंतु आम्ही सर्वसामान्य.